नमस्कार, मी दीपक चव्हाण, Youthleader न्यूजमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूया आजची महत्त्वाची बातमी. आटपाडी आणि जत नगरपालिका आणि नगरपंचायतीवर भाजपाचा झेंडा फडकावल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी याचा सांगलीत जल्लोष केला. आमदार पडळकर समर्थकांनी सांगलीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौकामध्ये एकत्र येत फटाक्यांची आतषबाजी करत, गुलालाची आणि भंडाऱ्याची उधळण करत हा जल्लोष साजरा केला. बहुजन सम्राट आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली जत नगरपालिका आणि आटपाडी नगरपंचायतीमध्ये भाजपाची एक हाती सत्ता आली आहे. त्यामुळं या विजयाचा आनंद सांगलीत पडळकर समर्थकांनी साजरा केला आहे. यावेळी भागाचे माजी नगरसेवक संतोष पाटील, पडळकर प्रेमी आणि समर्थक राहुल पुजारी, दत्तात्रय ठोंबरे मामा, लक्ष्मण सरगर, संदीप टेंगले, अनिल खांडेकर, अतुल सरगर, आबा मारगुडे, दरिबा बंडगर, बाळासाहेब फोंडे, रवींद्र ढगे, श्रीकांत वाघमोडे, अशोक शेंडगे, दीपक मासाळ, गजानन बंडगर, बाळासाहेब कोळेकर, गजानन फुलवान, दीपक गडदे, संदीप हजारे, संतोष खांडेकर, दादा पडोळकर, बयाजी शेजूळ, यशवंत खांडेकर, चंद्रकांत गडदे यांच्यासहित पडळकर प्रेमी आणि उत्कर्ष मंडळातील सर्व सभासद यांनी या जल्लोषामध्ये सहभाग घेतला.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा. गोपीचंद पडळकर साहेबांचा. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी जो विकासाचा दृष्टिकोन या जिल्ह्यामध्ये, आटपाडीमध्ये, जतमध्ये तसेच सर्वच महाराष्ट्रात मांडला आहे, त्याला जनता मोठ्या प्रमाणात साथ देत आहे. आज जे नगरपंचायतचे निकाल जाहीर झाले, त्या माध्यमातून हे सिद्ध झालं की देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली जी विकासाची गती माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चालू आहे, त्याला जनतेनं साथ दिली आहे. जनतेला हा विकास मान्य आहे आणि होणाऱ्या विकासासाठी ही जनता भारतीय जनता पक्षाबरोबरच आमदार गोपीचंद पडळकर साहेब व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्यावर विश्वास ठेवते. हेच आजच्या निकालाने या नगरपंचायतच्या सिद्ध झालेलं आहे. नाही, त्यामुळे जल्लोषाचं वातावरण आहे. सर्व कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते, गोपीचंद पडळकर साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे कार्यकर्ते हे सर्वजण आज अत्यंत जल्लोषित आहेत. अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. एक ना एक दिवस या प्रस्थापित व्यवस्थेच्या छतावर नाचून लोकांना खरा विकास काय असतो तो सिद्ध करायची ही वेळ आलेली आहे. लोकांचा पडळकर साहेबांवर विश्वास आहे. ज्या पद्धतीनं जतला दुष्काळी भूमी म्हणून संबोधलं जात होतं, तीच जत आज देवभूमी जत या नावानं ओळखलं जाणार आहे. त्याचबरोबर जी विकासाची प्रचंड कामं चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये जे आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली कामं चालू आहेत, भारतीय जनता पक्षाचं एक अत्यंत विकासाचा दृष्टिकोन ठेवून चालणारं जे सरकार आहे यावर लोकांचा अत्यंत विश्वास आहे, हे आज सिद्ध झालेलं आहे.
आज नगरपालिकेच्या निकालाने हे दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंची कमाल आहे आणि भाजपचं वारं आहे. विरोधकांनी EVM वर जी काही टीका केलेली होती त्याचं उत्तर सुद्धा जनतेच्या माध्यमातून मिळालंय. कारण ईश्वरपूर आणि आष्टामध्ये जर शरदचंद्र पवार गटाची सत्ता येते तर याचा अर्थ EVM वगैरे सगळं खोटं आहे. आणि निश्चितच जत सारख्या ठिकाणी आणि आटपाडी सारख्या ठिकाणी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या विचारावर आणि त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे की त्या ठिकाणी भाजपची बहुमताने सत्ता आलेली आहे. याचा अर्थ पूर्ण महापालिका महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपचंच वातावरण असणार आहे. आणि येत्या महापालिकेची चुणूक आहे की जत आणि आटपाडीमध्ये ज्या पद्धतीनं कमळ फुललंय आणि विट्यामध्ये ज्या पद्धतीनं धनुष्यबाण फुललाय त्याच पद्धतीनं महापालिका क्षेत्रामध्ये निश्चितच कमळ फुलणार आहे आणि त्या विजयाची ही नांदी आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा सर्व जनतेनी भारतीय जनता पार्टीवर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
आज सांगली शहरामध्ये संजय नगर या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये या सांगली शहरातील सर्व समाज बांधवाच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या आटपाडी जत या ठिकाणी बहुमतानं नगराध्यक्ष ते उमेदवार निवडून आले. या विषयावरती आम्ही सर्व समाजाच्या वतीनं संजय नगर या ठिकाणी गोपीचंद पडळकर कट्टर कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते या सर्वांच्या वतीनं आम्ही इथं जल्लोष करतोय.
जो नगरपंचायतीचा निकाल लागला तो जत व आटपाडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर बहुजन नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर जो विश्वास दाखवून दोन्ही ठिकाणचे नगराध्यक्ष बहुमताने निवडून दिले, त्याबद्दल प्रथमतः मी जत मतदारांचे व तसेच आटपाडी मतदारांचे मी आभार मानतो.
संघर्षाच्या लाटेवर स्वार स्वार होऊन आला, शौर्याच्या वाटेवर तलवार होऊन आला. काहींनी वाट पाहिली राख त्याची होण्याची, पेटून त्याच वाटेवर अंगार होऊन आला, पेटून त्याच वाटेवर अंगार होऊन आला. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याखाली नव्हे तर तीर्थक्षेत्र आहे आमचं. या तीर्थक्षेत्राखाली आणि आमच्या समाजाचं, आमच्या लोकांचं राजकीय दैवत सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या नेतृत्वाला त्रिवार मानवंदना देतो. कारण की बघायला गेलं तर ज्या ठिकाणी कर्मभूमी होती, जी कर्मभूमी जत होती आणि जन्मभूमी आटपाडी होती, ज्यावेळी गोपीचंद पडळकर हे राजकारणामध्ये नाव घेतलं जात नव्हतं, त्यावेळी संघर्ष हा त्यांनी त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आटपाडी सारख्या शहरामध्ये गोपीचंद पडळकरांनी आपलं राजकीय अस्तित्व चालू केलं आणि आज खऱ्या अर्थानं आटपाडी सारख्या शहरामध्ये पडळकर साहेबांना बहुमूल्य असं घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. त्याबद्दल आटपाडीकरांचेही आम्ही मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर कर्मभूमी असणारी जत, त्या जत भूमीला दुष्काळी तालुका म्हणून ओळखलं जात होतं, ते आज देवभूमी म्हणून होत आहे. त्याबद्दल जतकरांचंही आम्ही मनापासून अभिमान बाळगतो. कारण की पडळकर साहेब हा राजकारणातला धगधगता अग्निकुंड आहे आणि पडळकर साहेबांचं नेतृत्व फक्त जत, आटपाडी, सांगली जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक अभिमान म्हणून आम्ही सांभाळतो, एक अभिमान म्हणून आम्ही बाळगतो. आणि असंच पडळकर साहेबांच्या विचारावरती, पडळकर साहेबांच्या नेतृत्वावरती संपूर्ण महाराष्ट्रानं प्रेम करावं आणि त्यांना कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही ठिकाणी त्यांच्या संघर्षामध्ये सर्वांनी ताकदीने उभं राहावं ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद.